नमस्कार. पंजाब डख यांनी एक नवीन अंदाज दिला आहे. 1 ते 5 सप्टेंबर दरम्यान राज्यातील या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात मुसळधार पावसाची सुरुवात झाली आहे. याचा अंदाज प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी अगोदरच दिला होता. यांच्या अंदाजानुसार राज्यात जोरदार पाऊस झाला असून आता त्यांनी एक नवा अंदाज वर्तवला आहे. मित्रांनो, नवीन अंदाजानुसार पुढील 2 ते 3 दिवसामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होईल. ऊन पडेल व दुपारनंतर काही ठिकाणी भाग बदलत वातावरणामुळे पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पाहूया सविस्तर अपडेट. तर आज 31 ऑगस्टपर्यंत शेतीचे कामे पूर्ण करावी. आणि मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी 31 ऑगस्टनंतर राज्यात हवामानामध्ये बदल होणार असून 1 सप्टेंबरपासून ते 5 सप्टेंबरपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये हा पाऊस 6 सप्टेंबरपर्यंत असाच सुरू राहू शकतो. पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, जळगाव आणि नाशिकसारख्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्र मात्र 2 ते 4 सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर कमी होईल, हलका ते मध्यम पाऊस सुरू राहील. मुंबई आणि कोकणात पावसाचा जोर कायम राहील. जायकवाडी धरण 5 सप्टेंबरपर्यंत 78% भरले जाईल असा विश्वास पंजाबराव यांनी व्यक्त केला आहे. सध्या हे धरण 56% भरले आहे असंही त्यांनी मागच्या लेखांमध्ये सांगितलं आहे. पण राज्यात बैलपोळा सण दरम्यान उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात भागामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.